सन आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन आगामी विधानसभा दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस च ध्येय डोळ्यासमोर ठेवून कॉम्रेड जे पी गावित साहेबांना विक्रमी मतांनी निवडून आणण्यासाठी बारे परिसरातील युवा कार्यकर्ते समवेत वरिष्ठ कार्यकर्ते यांच्या वतीनं आज रोजी गावित साहेबांची भेट घेण्यात आली बारे परिसरातील सर्व युवा कार्यकर्त्यांच्या वतीनं एक मतानं संकल्प घेण्यात आला कॉम्रेड जे पी गावित साहेबांना निवडून आणण्याशिवाय स्वस्त बसणार नाही बारे परिसरातील प्रमुख कार्यकर्ते कॉम्रेड कडू साहेब कॉम्रेड मंदाकिनी ताई कॉम्रेड देवीदास गावित कॉम्रेड ठेपणे कॉम्रेड सुभाष भोये व इतर वरिष्ठ मान्यवर यांच्या मार्गदर्शनाने व सहकार्यानं विक्रमी मतांनी निवडून आणण्यासाठी युवा कार्यकर्त्यांच्या वतीनं रोजी चर्चा करण्यात आली एवढी उत्तमकडू कडू देविदास गावी त्र्यंबक ठेपणे दीपक देशमुख दौलत गुंबाडे भास्कर वारडे विलास जाधव रेवन जाधव मानिक वारडे योगेश जाधव निवृत्ती भिवसन योगीराज चौधरी हवन वामन हडळ उमाकांत देशमुख यशवंत देशमुख चंद्रकांत देशमुख तुकाराम भवार नंदराज भिवसन विलास भिवसन जाधव अनिल निवृत्ती हडळ रोहिदास जाधव राहुल जाधव जनार्दन भोये नंदराज धूम नरेंद्र धूम गणेश आदी कार्यकर्ते उपस्थित होते पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ओब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर